Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धायरी परिसरात संकल्प प्रतिष्ठानतर्फे राबवण्यात आलेला दिवाळी साखर वाटप हा समाज उपयोगी उपक्रम मोठ्या उत्साहात आणि यशस्वीपणे पार पडला. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या उपक्रमात 75 किलो साखर आणि विविध दिवाळी साहित्याचे अल्पदरात वाटप करण्यात आले. संकल्प प्रतिष्ठान कार्यालय, अभिरुची परिसर, धायरी येथे पार पडलेल्या या उपक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. केवळ 100 मध्ये किलो साखर आणि इतर दिवाळी साहित्य उपलब्ध करून देत प्रतिष्ठानने सर्वसामान्य कुटुंबांना दिलासा दिला. या उपक्रमाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचा आशीर्वाद लाभला असून माजी नगरसेविका सौ राधिकाताई गिरमे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमादरम्यान शिवसेना पुणे महानगर प्रमुख माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी संकल्प प्रतिष्ठान आणि युवा नेते निलेशभाऊ गिरमे यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमादरम्यान शिवसेना पुणे महानगर प्रमुख माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी संकल्प प्रतिष्ठान आणि युवा नेते निलेशभाऊ गिरमे यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पावलावर पाऊल ठेवून निलेश गिरमे समाजासाठी झटत आहेत, अशा नेतृत्वाच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन त्यांनी केले. शिवसेना जिल्हाप्रमुख रमेश कोंडे यांनीही या उपक्रमाचे अभिनंदन करत निलेश गिरमे आणि संकल्प प्रतिष्ठान यांनी राबवलेले हे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. येत्या काळात धायरीकर नागरिक निलेश भाऊंच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील असा विश्वास व्यक्त केला. ते पुढे म्हणाले, समाजासाठी काही देण्यासाठी मोठी दानत आणि इच्छाशक्ती लागते आणि ती निलेश गिरमे यांनी दाखवून दिली आहे. यावेळी बोलताना धंगेकर म्हणाले, 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर राजकारण करणाऱ्या निलेश गिरमे यांना जनतेकडून मोठी दिवाळी भेट मिळेल असा ठाम विश्वास मला आहे. यावेळी माजी नगरसेवक राजाभाऊ लायगुडे, युवासेना जिल्हाप्रमुख सोमनाथ कुठे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. तुमच्याकडे जे आहे त्यातून थोडेफार समाजासाठी काहीतरी करता आले तर निश्चितपणे प्रयत्न केले पाहिजे. निश्चितपणे जनतेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो असे मत आयोजक निलेश गिरमे यांनी यावेळी व्यक्त केले.
दर्शको, काही काही वर्षापासून आपल्या राधिकाताई हे सामाजिक उपक्रमामध्ये चळवळीमध्ये भाग घेत असतात. याही वर्षी आपण त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये साखर वाटपाचा व इतर वस्तूंचा किट या ठिकाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी ताईकून आपण जाणून घेऊ कशा पद्धतीने तयारी होते.
संकल्प प्रतिष्ठानच्या दिवाळीच्या शुभेच्छा. आज आम्ही 5 वर्ष झाले साखर वाटपचा कार्यक्रम आहे, भरपूर कार्यक्रम घेतलेले आहेत.
दिवाळीच्या काही
हार्दिक शुभेच्छा देणार आहे दिवाळी.
ओके, धन्यवाद ताई. निमित्त मग 75 किलोचा साखर जो वाटवाचा कार्यक्रम आहे, प्रत्येक कुटुंबाला याने 5-5 किलो हा साखर वाटप देण्याचा या ठिकाणी हे केलेलं आहे. आपण बघू शकता यातली काही दृश्य. दिवाळी निमित्त हे आपण त्या स्थानिकांना काही प्रश्न विचारलेले आहेत. त्यांनी बोलले की गेल्या काही वर्षापासून साहेबांनी या भागामध्ये एक खूप मोलाचं काम केलेलं आहे आणि शिक्षणा आणि आर्थिक मदत या सुद्धा केलेली आहे. आणि अजून जाणून घेऊ आपण त्यांनी काय काय आढावा केलेला आहे. तर दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. तुम्ही पाहत राहा Aarambh Parv news Pune.
Subhadra Ramesh Survashe आणि निलेश गिरमे साखर वाटतात म्हणाले इथं.
आज कशासाठी आला इथं? कधीपासून वाटते साखर आहे?
आता लय दिवस झालं वाटतात ते.
काय काय साखरेसोबत इथं काय काय मिळणार?
आता काय काय भेटतं काय माहिती, दरवर्षी देतात साबण, उटणं, काही चादरी असं सगळं वाटतात काही असेल.
आता दिवाळी आहे, दिवाळीनिमित्त चांगला कसं वाटलं हे कार्यक्रम?
बरं वाटलं ना, आनंद आहे आम्हाला.
यांनी अशी मदत करतात, अजून दुसरी काही मदत केल्यात का यांनी?
केली की भरपूर साड्या बिड्या, धान्य वाटलं आम्हाला लॉकडाऊनला, भरपूर दिलं आम्हाला.
यांच्या कामाचा अनुभव कसा आहे?
नाही नाही, चांगले आहेत.
चांगला आहे.
हा, दिलं आम्हाला भरपूर पुरवलं त्यांनी, जेवण पुरवलं, सगळं दिलं आम्हाला त्यांनी.
आता म्हणजे आगामी काळामध्ये भाऊच्या पाठीशी तुम्ही थांबणार आहे?
हा, भाऊच्याच पाठीमागे.
शैक्षणिक कार्यामध्ये यांची मदत आहे का?
सगळं सगळं आहे सगळं.
आपण दुसऱ्या आजींशी बोलूया. आजी, नाव काय तुमचं?
बेबी नागनाथ थोरात.
काय वाटतं आज साखरेचा?
3-4 वर्ष साखर वाटतात भाऊ, त्यांच्या मदतीनं आम्ही गोडतोंड करतो आणि आम्ही इथंच गारमाळा आहोत त्यांच्यात.
दिवाळीसाठी ही मदत लई मोठी मदत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हो हो वाटतं हो.
प्रतिष्ठान व युवा सेना यांच्या मार्फत 75,000 किलो साखर वाटपाचं नियोजन यावर्षी निलेश भाऊ गिरमे यांनी केलं आहे. भाऊ आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल यावर्षीच्या उपक्रमाबद्दल?
दरवर्षीप्रमाणे सर्वसामान्य नागरिकांची दिवाळी गोड करण्यासाठी संकल्प प्रतिष्ठान यंदाचं 5वं वर्ष आहे. आत्ताच्या महागाईच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल साखरेच्या किमती जवळजवळ आता 45 ते 48 रुपये किलो झालेत. सर्वसामान्य दिवाळी गोड करण्यात यावी, राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आपण 20 रुपये किलो प्रतिदराने प्रत्येक कुटुंबाला 5 किलो साखर आपण देतोय. त्याचप्रमाणे उटणं असेल, पंती असेल, साबण असेल, चादर असेल, अशा अनेक वस्तू तेलाची पिशव्याला आपण द्यायचा यावर संकल्प केला आहे. यंदाचं आपलं 5 वर्ष आहे. शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार 20% राजकारण आणि 80% समाजकारण या भूमिकेतून आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी जो आदर्श घालून दिला आहे त्याच्यावर आम्ही या ठिकाणी चालण्याचा एक प्रयत्न करतोय.
कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो सकाळपासून?
सकाळपासून तुम्ही पाहिलं असेल, सकाळी 6:30 वाजता मला पहिल्या माझ्या माता भगिनींचा फोन आला होता आणि 6 वाजल्यापासून लाईन चालू झाली, परंतु कार्यक्रम 10 वाजता चालू होता, पण लोकांची रांग 6 वाजल्यापासून या ठिकाणी होती. माझ्या कुठल्याही कार्यक्रमाला नागरिकांचा, महिलांचा उदंड असा प्रतिसाद मला नेहमी मिळत असतो.
आगामी काळात निवडणूक आहेत, त्या महिला भगिनीकडून खूप साऱ्या नाव येतं तुमचं, काय वाटतं?
आगामी काळात महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून विशेषतः असं आम्ही कधीच काम करत नाही. 12 महिने शिवसेना लोकांच्या जनमानसात असते, सर्वसामान्य लोकांसाठी शिवसेना काम करत असते.
रक्षाबंधन असेल किंवा इतर कुठलाही सण असू दे, उत्साह असेल, आंदोलन असेल, यासाठी शिवसेना नेहमी अग्रेसर असते. आणि 12 महिने काम करत असल्यामुळे मला असं वाटत नाही की इलेक्शनसाठी आम्ही काम करतो. आम्ही 12 महिने काम करतो. आत्ताच मागे रक्षाबंधन झालं, जवळजवळ 3 ते 4 हजार माझ्या माता भगिनी मला राखी बांधली आणि माझ्या माता भगिनी नक्कीच मला येणाऱ्या काळात आशीर्वाद देतील एवढी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि सर्व माता भगिनींना दिवाळीचा सण, सर्व खडकवासला विधानसभा नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
आहेत डांगे मॅम, जे प्रिन्सिपल आहेत त्या स्कूलचे. मॅम, काय वाटतं निलेश भाऊंचं काम तुम्ही बघितलात आणि तुम्ही स्वतः साखर वाटप केलीत, याबद्दल तुमच्या भावना काय व्यक्त कराल?
नमस्कार. सर्वप्रथम दिवाळीच्या मी सर्व नागरिकांना शुभेच्छा देते. संकल्प प्रतिष्ठानचे सर्वे सर्व असणारे निलेश भाऊ गिरमे हे नेहमीच समाजातील तळागाळातील लोकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. त्यातलाच दिवाळीसाठी त्यांनी लोकांना लागणारी गरजेची वस्तू साखर, त्याचबरोबर उटणं असेल, जे पणत्या लागतात त्या महिलांना ते आवडीचं सगळं त्यांनी त्या ह्या माध्यमातून दिवाळीच्या माध्यमातून ते घेऊन आलेले आहेत. आणि खरंच याचा खूप नागरिकांना चांगला हातभार लागेल. एवढी महागाईचे दिवस आहेत आणि त्यात अशा पद्धतीची जर त्यांना हातभार लागत असेल, त्यांना अशा प्रकारची सेवा मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही निलेश भाऊंना त्यांच्या मम्मीला नगरसेविकेच्या रूपात नक्कीच पाहायला आवडेल आणि आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
ओके, धन्यवाद. नमस्कार दर्शको, आपल्यासोबत आहेत तानाजी कांबळे सर, जे सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक उल्लेखनीय कामगिरी केलेली आहेत. याचबरोबर निलेश भाऊंच्या या कार्यक्रमानिमित्त त्यांनी भेट दिलेली आहे. त्यांना विचारू निलेश भाऊचं काम सध्या कसं चालू आहे आणि त्यांनी सामाजिक काय काय उपक्रम आतापर्यंत घेतलेले आहेत. सर, काय सांगाल याबद्दल?
निलेश भाऊंच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते नेहमीच सर्वसामान्यांच्या पाठीमागं उभे असतात. कुठल्याही प्रकारचा सण असेल, राष्ट्रीय सण असेल, आपले स्थानिक सण असतील, बैलपोळा असेल, आणि हा सर्वांचा सर्वसामान्य आणि सर्वांच्या जीवनातला मोठा सण म्हणजे दिवाळी. या दिवाळीनिमित्त त्यांनी खरंच सर्वसामान्यांची दिवाळी गोड करण्याचं ठरवलं आणि ते सत्यात उतरवलं. मोठ्यांकडे सर्वांचं लक्ष जातं, सर्वसामान्याकडे कुणी लक्ष देत नाही. आज त्यांना नाममात्र दरामध्ये साखर आणि बाकी पंती वगैरे या गृहोपयोगी दिवाळी उपयोगी वस्तू देऊन त्यांनी सर्वसामान्यांची दिवाळी खरंच गोड केली आहे. त्यांना सर्वांचा नक्कीच आशीर्वाद लागेल. त्यांचे नेहमीच या उपक्रमाला सहकार्य असतं. सर्वसामान्यांच्या मागे ते नेहमी उभे असतात. तरुण तरफदार नेतृत्व आहे आणि ते सर्वांना नेहमी सहकार्य करतात. त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देऊ. त्यांना खूप खूप त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. असंच त्यांनी नेहमी सर्वसामान्यांच्या मागं उभे राहावे एवढी इच्छा व्यक्त करतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.